नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया वाटाणा भात, तोही आपल्याला कुकरमध्ये बनवायचा आहे. घाई गडबडीत जर बनवायचा असेल, कोणतीही पूर्वतयारी न करता, वाटणातले मसाले न वापरता झटपट तुम्हाला कुकरमध्ये हा बनवायचा असेल, चवीला अप्रतिम लागतो. या पद्धतीने एकदा नक्की बनवा. मसाले घातल्यानंतर मसाले भाताची चव थोडीशी वेगळी लागते आणि तुम्ही हे खडे मसाले वापरून एकदा हा भात नक्की बनवा. तांदूळ कोणताही असो, कुकरमध्ये झटपट बनतो आणि सुटसुटीत बनतो. मग तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. कुकरमध्ये भात बनवत असताना पाण्याचं कमी अधिक प्रमाण झालं तर भात कच्चा राहतो किंवा कधीकधी भाताला पाणी कमी पडतं, कधीकधी पाणी जास्त झालं तर भात चिकट होतो. मग कुकरमध्ये करावा भात का पातेल्यात करावा? घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर कुकरमध्ये आपण पटकन भात बनवतो. मग या पद्धतीने बनवा. आता मसाले जर नाही घातले तर टेस्ट कशी लागणार, परंतु खडे मसाले घालूनही बनवलेला भात चवीला अप्रतिम लागतो. मग ताजे वाटाणे असतील किंवा फ्रोझनचे वाटाणे असतील किंवा तुम्ही भिजवलेले जे वाटाणे आहेत, वाळलेले वाटाणे भिजवून त्याचाही भात बनवू शकता. फक्त बनवण्याची पद्धत ही असली की भात चवीला हा होणारच. कधी बनवला नसेल तर एकदा नक्की या पद्धतीने बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला. तुम्ही ते पाहू शकता, आपल्याला जिरे, मोहरी, हळद, धनेपूड, जिरेपूड लागणार आहे आणि खडे मसाले लागणार आहेत. ताजे वाटाणे असतील तर ताजे वाटाणे घ्या, मी फ्रोझनचे वाटाणे घेतलेले आहेत. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने आपण पाणी भात शिजवत असताना घालणार आहे. आता आपल्याला हा कुकरमध्ये बनवायचा आहे. कुकर छान असा गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तुपामध्येही बनवू शकता. तुपामध्ये जर बनवला तर थोडासा मऊसूत होतो आणि चवही छान लागते. 2 चमचे तेल त्यामध्ये घातलेले आहेत. तेल छान असं तापलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यानंतर लवंग, दालचिनी, स्टारफूल त्यामध्ये घातलेले आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत. हिरव्या मिरचीचे काप घातलेले आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी 2 हिरवी मिरची कट करून त्यामध्ये घातलेली आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. लसूण भरपूर घालायचा, कारण आपण कोणतेही वाटणातले मसाले घालणार नसेल तर त्यामध्ये लसूण भरपूर घालायचा. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला, त्यासाठी अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत. त्यात आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. वाटाणे छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आहे ती इथे मिक्स करून घ्यायची आहे. तांदूळ जो एक वाटी तांदूळ घेतलेला तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यातील पाणी काढून घेतलेला हा तेलामध्ये या फोडणीमध्ये थोडासा परतून घ्यायचा. कुकरमध्ये भात बनवत असताना किंवा मसाले भात तुम्ही बनवता त्यावेळी हा फोडणीमध्ये तांदूळ थोडासा तेलामध्ये परतून घेतला की तो भात चिकट होत नाही किंवा भात छान होतो, चवीलाही छान लागतो. म्हणून थोडासा तांदूळ परतून घ्यायचा, जास्त वेळ परतायचा नाही, नाहीतर भाताचे तुकडे होतात. त्यामुळे थोडा वेळ मी परतून घेतला. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे.
इथे आता अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड आपल्याला यामध्ये घालायचे आहे. जिरेपूड आणि धनेपूड घातलेले आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पुलावचा मसालाही त्यामध्ये घालू शकता, पण तुम्ही घातलेला नाही. एक वाटी जर तांदूळ घेतला असेल तर कुकरमध्ये भात बनवत असताना 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी मी पाणी घातलं, आणखी अर्धी वाटी त्यामध्ये मी पाणी घालणार आहे. आणि तुम्ही जर पातेल्यात भात जर शिजवणार असाल तर 2 वाटी पाणी घालायचं आणि गरज वाटली तर वरून थोडंसं पाणी आपण शिंपडू शकतो, पण कुकरमध्ये जास्त पाण्याची गरज लागत नाही. एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी पुरेसं आहे. 1.5 वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे आणि छानच मिक्स करून घेतलेलं आहे. हे फ्रोझनचे वाटाणे होते. वाळलेले वाटाणे ज्यावेळी आपण भिजवून घेतो त्यावेळी 2 वाटी पाणी तुम्ही घालू शकता, कारण वाळलेले वाटाणे शिजण्यासाठी भातामध्ये पाणी लागतं, म्हणून त्यावेळी 2 वाटी पाणी घालायचं आहे. फ्रोझनचा वाटाणा होता म्हणून 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावलेलं आहे. आणि एक शिट्टी झाल्यानंतर, कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर लो फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला भात छान असा शिजेल. 10 मिनिटासाठी कुकर थंड होऊ दिलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता भात छान असा मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. तांदूळ कोणताही असो, तुम्ही कुकरमध्ये या पद्धतीने भात बनवा, मोकळा सुटसुटीत होतो आणि खडे मसाले त्यामध्ये घातलेले आहेत त्यामुळे भात चवीला छान लागतो. घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता, झटपट होतो, चवीलाही छान लागतो. कोणत्याही वाटणातले मसाले आपण त्यामध्ये घालत नाही, पटकन होणारा असा कुकरमध्ये झटपट होणारा वाटाणा भात. ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही ते पाहू शकता मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे आणि मोकळा आणि सुटसुटीत असं झालेलं आहे. मग तुम्ही घाई गडबडीत बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला. पाहता क्षणी खावासा वाटणारा हा वाटाणा भात. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.